या विजय रणस्तंभाच्या या जागेला आम्हाला पर्यटन स्थळ म्हणून जाहीर झालं पाहिजे. या ठिकाणी आम्हीच या ठिकाणी मालक असताना आम्हालासुद्धा या ठिकाणून बाहेर काढलं जातं आहे. प्रशासन त्यांच्या असतानासुद्धा आम्हाला अनेक प्रकारचं या ठिकाणी बंधन घातलं जातं आहे. आमचे या ठिकाणी रोजच्या रोज वर्षानुवर्ष म्हणजे प्रत्येक दिवशी या ठिकाणी आमचे समाजाचे लोक या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी कसलीही सोय नाही आहे. या ठिकाणी आम्ही जे आपले जे कार्यकर्ते येतात, समाज येतो, या समाजाला या ठिकाणी सर्व साईडनी झाडं झुडपं लावलेली असतात, प पिकवलं पीक घेण्यासाठी असतात, परंतु इथं लघवी करण्याची जागा नाही आहे, इकडं बाथरूम नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे. तरी या ठिकाणी आलेल्या सर्वांना सर्वांना समाजाला आणि या ठिकाणी लाखो समाज या ठिकाणी होतो की जे लोकसभेमध्ये जो प्र अमित शहाने जे भाषा वापरली की बाबासाहेबांचं जे उद्गार त्यांनी घेतले आणि देवापेक्षाही महान नाही आहे, पण आम्ही असं सांगू शकतो की आमचा समाज या बाबासाहेबांना जे तेहतीस कोटी यांचे देव आहेत, पण त्याच्यापेक्षाही महान आमचा समाज या बाबासाहेबांना मानतो आणि आमच्या समाजाचं बाबासाहेबांचं आमच्या भावना दुखावलेल्या आहेत, तर आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि या शिरूर लोकसभेच्या वतीने आणि विजय रम्य स्तंभाच्या टायमाला पण आम्ही जय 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 भीम ह्याच नारा देऊ आणि बाबासाहेबांचं नाव या ठिकाणी आम्ही मोठं लोकेशनमध्ये करू, हेच आम्ही या ठिकाणी मांडू इच्छितो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी भीमाकोरेगाव येथील शौर्यस्तंभाजवळ आहोत आणि या ठिकाणी प्रशासनाची बैठक आहे. अजितदादा पवार या ठिकाणी बैठकीला उपस्थित झालेले आहेत आणि कार्यकर्ते, अनेक कार्यकर्तेसुद्धा या ठिकाणी बैठकीला उपस्थित झालेले आहेत. जाणून घेण्यासाठी की या ठिकाणी जे काय <clears throat> एक एक तारखेचं जे काय शौर्य दिनाचं नियोजन आहे त्या नियोजनाबद्दल ही मीटिंग आहे आणि कार्यकर्त्यांना उत्साह आहे की कशा प्रकारे शौर्य दिन साजरा होणार आहे. आपली काय प्रतिक्रिया, आपली काय मागणी आहे?
प्रथमतः सर्व महापुरुषांच्या विचाराला आणि आचरणाला मी प्रथम वंदन करतो. आज या ठिकाणी एक जानेवारीच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्या भेटीसाठी आम्ही सर्व पक्ष, सर्व राष्ट्रीय पक्ष, राजकीय पक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत कार्यकर्ते.
फोटो काढा फक्त, फोटो काढा, फोटो.
त्या माध्यमातून आमच्या प्रत्येकाच्या काय काय मागणी आहेत ते आम्ही मागण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्हाला त्या ठिकाणी वेळ मिळत नाही आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी बाईट देतो आहे की आमच्या या विजय रणस्तंभाच्या या जागेला आम्हाला पर्यटन स्थळ म्हणून जाहीर झालं पाहिजे. या ठिकाणी आम्हीच या ठिकाणी मालक असताना आम्हालासुद्धा या ठिकाणून बाहेर काढलं जातं आहे. प्रशासन त्यांच्या असतानासुद्धा आम्हाला अनेक प्रकारचं या ठिकाणी बंधन घातलं जातं आहे. आमचे या ठिकाणी रोजच्या रोज वर्षानुवर्ष म्हणजे प्रत्येक दिवशी या ठिकाणी आमचे समाजाचे लोक या ठिकाणी पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येत असतात, परंतु या ठिकाणी कसलीही सोय नाही आहे. या ठिकाणी आम्ही जे आपले जे कार्यकर्ते येतात, समाज येतो, या समाजाला या ठिकाणी सर्व साईडने झाडं झुडपं लावलेली असतात, प पिकवलं पीक घेण्यासाठी असतात, परंतु इथं लघवी करण्याची जागा नाही आहे, इकडं बाथरूम नाही आहे, पाण्याची सोय नाही आहे. तरी या ठिकाणी आलेल्या सर्वांना सर्वांना समाजाला आणि या ठिकाणी लाखो समाज या ठिकाणी एक जानेवारी येत असताना आणि अनेकमध्ये पण या समाजा इथं लोकं येऊन या मानवंदना देण्यासाठी या रन विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी येत असतात. तर आमचं एकच म्हणणं आहे, मी बहुजन समाज पार्टीचा प्रदेशचा आणि शिरूर लोकसभेचा निरीक्षक असून मी या ठिकाणी माझ्या वतीने आणि समा पक्षाच्या वतीने आम्ही अजितदादांना एकच सा सांगू शकतो की तुम्ही या ठिकाणी भेट द्यायला आलात तर आल्यानंतर आमच्या या ठिकाणीतल्या समस्या आणि कुठलाही एक जानेवारीला किंवा आमच्या समाजाला कुठलाही इजा न पोचव झाले नाही पाहिजे आणि क प्रशासनाने पण त्याच्यावर सा बारकाईने लक्ष घातलं पाहिजे. नंतर इतर लोक मनुवादी लोक या ठिकाणी येतात, मनुस्मृतीच्या विचाराचे लोक या ठिकाणी येतात आणि आमच्या समाजाला जाणून बुजून त्रास देण्याचा प्रयत्न करतात. हे त्रास कुठलाही होता कामा नये. जर या प्रशासनाला कुठल्याही कार्यकर्त्याला जर त्रास झाला तर आम्ही शासनाला आणि इथल्या प्रशासनाला आम्ही जाब विसरू आणि हे काय होणाऱ्या कार्यक्रम आहे, या का होणाऱ्या गोष्टी आहेत हे त्यांच्यावर लादल्या जाऊ आम्ही हे सांगू आणि या देशामध्ये मोठ्या प्रमाणात उठाव करू. आणि या ठिकाणी आम्ही एक निश्चित करतो की जे लोकसभेमध्ये जो प्र अमित शहाने जे भाषा वापरली की बाबासाहेबांचं जे उद्गार त्यांनी घेतले आणि देवापेक्षाही महान नाही आहे, पण आम्ही असं सांगू शकतो की आमचा समाज या बाबासाहेबांना जे तेहतीस कोटी यांचे देव आहेत, पण त्याच्यापेक्षाही महान आमचा समाज या बाबासाहेबांना मानतो आणि आमच्या समाजाचं बाबासाहेबांचं आमच्या भावना दुखावलेल्या आहेत, तर आम्ही त्यांच्या जाहीर निषेध करतो. आणि या शिरूर लोकसभेच्या वतीने आणि विजय रम्य स्तंभाच्या टायमाला पण आम्ही जय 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 भीम ह्याच नारा देऊ आणि बाबासाहेबांचं नाव या ठिकाणी आम्ही मोठं लोकेशनमध्ये करू, हेच आम्ही या ठिकाणी मांडू इच्छितो. जय भीम, जय भारत. हा, ज्यावेळेस या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये इलेक्शन झालं, या इलेक्शनला व्ही एम मशीनचा मुद्दा ओपन झाला. या मुद्द्याला सर्वांनी उठाव केला, परंतु या दाबण्यासाठी या परभणीचा आपलं व्ही एमचा मशीनचा जो मुद्दा होता, या मतदानाचा मुद्दा होता, हे दाबण्यासाठी यांनी परभणीचं परभणीमध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी जे संविधानाचा फोटो होता, हा फोटो आणि त्यांच्यावाला संविधानाचं ते प्रेत होतं ते तोडफोड करण्यात आलं. हे जाणून बुजून केलेलं गेलेलं आहे आणि जाणून बुजून केलेलं की लोकांचं लक्ष वंच विचलित व्हावा असं ह्या समाजासाठी त्यांनी परभणीचा एक कार्यक्रम घडवून आणला आणि निष्कारण आमच्या समाजाचा मागासवर्गीय माणूस हा त्या ठिकाणी बळी गेला. आणि या प बळी घालवण्यासाठी हे प्रशासन, हे डिपार्टमेंट त्या ठिकाणी केलेला आणि आता त्यावर त्यांनी मारहाण केलेला जो त्या ठिकाणचे पोलीस आयुक्त असते यांनी त्यांना त्या ठिकाणी निलंबित करावा, ही बी आम्ही या ठिकाणी जे आहे त्यांच्या बाबतीत या प्रशासनाच्या आणि पोलीस डिपार्टमेंटचा आम्ही निषेध करतो. एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत.